बांधकाम कामगारांच्या योजनेमध्ये अनागोंदी कारभार असल्याचा दावा करत याविरुद्ध पाच संघटनांच्या माध्यमातून सोमवारी अर्धनग्न आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती विष्णू कारमपुरी यांनी दिली आहे.
बांधकाम कामगारांच्या विविध योजनांमध्ये अनागोंदी कारभार होत आहे असा आरोप करत सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता सोलापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर दमाणी नगर इथं विविध पाच संघटनांच्या वतीनं अर्धनग्न आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या बांधकाम कामगारांना सक्षम करण्यासाठी केलेल्या योजनेमध्ये बांधकाम कामगार सक्षम किंवा आधार न देता राजकीय लोक, सत्ताधारी राजकीय या ठिकाणी सक्षम होत आहेत आणि आपल्या मनमानी कारभारानं मनाला येईल त्याला ठेकेदार नेमायचं, मनाला येईल त्याला अधिकार द्यायचं आणि त्या अधिकाराचा उपयोग करून सध्या जे भांड्याचे किट वाटप करतात त्या किट वाटपपासून ते साहित्य वाटपपर्यंत प्रत्येकाला पैसे घेऊन हजार ते पंधराशे रुपये घेऊन या ठिकाणी वाटप केलं जातं, दादागिरी केली जाते. आणि याबरोबर ज्या वेळेला टोकन म्हणजे आपल्याला आज प्रमाणपत्र म्हणजे सहाय्यक कामगार आयुक्ताचं प्रमाणपत्र द्यावं, त्यावेळेला सुद्धा प्रत्येक प्रमाणपत्रामागे कार्यालयात पाच पाचशे रुपये कर्मचारी घेऊन सुद्धा देतात. अशा अनेक प्रश्न बातमीमध्ये यामध्ये सरळ सरळ दिसून येत आहे की महाराष्ट्रामध्ये सोलापूर एक जिल्हा असा आहे की दोन लाख कामगारांची नोंदणी झाली.
या पत्रकार परिषदेस बालाजी चराटे, गणेश बोड्डू, अंगद जाधव, सुहील शेख आदींची उपस्थिती होती.